सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत आठवले यांच्या 83व्या जन्मोत्सवाचं औचित्य गोव्यात 17 मे ते 19 मे दरम्यान रामराज्य दिशेने सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. 25 हजाराहून अधिक धर्मप्रेमींची उपस्थिती, संत महंत, मुख्यमंत्र्यांसह विविध मान्यवरांची सहभागिता.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या 83व्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून विश्व कल्याणार्थ रामराज्यासमान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यात 17 ते 19 मे 2025 या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. फार्मागुडी फोंडा येथील गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर हा लोकोत्सव होणार असून देश विदेशातून 25 हजारांहून अधिक धर्मप्रेमी तर कोल्हापूर जिल्ह्यातून 1,500हून अधिक हिंदू उपस्थित राहणार आहेत. सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी कोल्हापूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी डॉक्टर मानसिंग शिंदे, अभिजित पाटील, आनंदराव काशीद, राजू यादव, आनंदराव पवळ, नितीन काकडे, सुरेश यादव, डॉक्टर अश्विनी माळकर, राजेंद्र तोरसकर, शिवानंद स्वामी आदी उपस्थित होते. या महोत्सवात रामराज्य स्थापन करण्याच्या दिशेनं महत्वाचं पाऊल टाकलं जाणार आहे. यामध्ये रामराज्य संकल्प जप यज्ञाद्वारे 1 कोटी श्रीराम नाम जप, संत सभा, हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री पुरस्कारांचं वितरण, लोककला सादरीकरण, शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आणि 10हून अधिक संतांच्या पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. या महोत्सवासाठी आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री श्री रविशंकर, पतंजलीचे योगऋषी स्वामी रामदेव, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय तसंच काशी मथुरेच्या खटल्यातील अधिवक्ता विष्णू जैन यांच्यासह विविध राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि हिंदुत्वनिष्ठ संस्था संस्थापकांना निमंत्रित करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यातून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू महासभा, वारकरी संप्रदाय, हिंदू एकता आंदोलन, विश्व हिंदू राष्ट्र परिषद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या दिव्य आयोजनात 19 मे रोजी विश्वकल्याणासाठी महाधन्वंतरी यज्ञ होणार असून रामराज्याच्या दिशेनं होणारा हा शंखनाद इतिहासात आढळ स्थान निर्माण करणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.